नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी डिप्लोमानंतर Direct second year B फार्मला ॲडमिशन घेत आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाचा अपडेट आहे. तुमच्या कॅप राऊंड 2चं जे अलॉटमेंट आहे ते अवेलेबल झालेलं आहे. रात्री उशिरा 11च्या आसपास या ठिकाणी इन्स्टिट्यूट वाईज अलॉटमेंट आहे ते अवेलेबल झालेलं आहे. तुम्ही या ठिकाणी CET सेलच्या वेबसाईटवरती Direct second year B Pharm ॲडमिशनचं जे पोर्टल आहे तिथं बघू शकता. या ठिकाणी डॅशबोर्डवरती इन्स्टिट्यूट वाईज अलॉटमेंट अवेलेबल झालेले आहे. याच्यावरती जर तुम्ही क्लिक केलं तर या ठिकाणी डाउनलोडचे दोन पर्याय दिसत आहेत. एक कॅप राऊंड 1चा आहे जो जुना होऊन गेलेला आहे आणि जो कॅप राऊंड 2 आहे, अर्थात आता जो कॅप राऊंड 2 झाला त्याचा निकाल आलेला आहे. तर तुम्ही जे जे कॉलेज अप्लाय केलेले आहेत तर त्या कॉलेजची इन्स्टिट्यूट वाईज अलॉटमेंट जी लिस्ट आहे ती ओपन करून बघू शकता की तुम्हाला कोणतं कॉलेज मिळालेलं आहे. शिवाय तुम्ही चेक करा तुमच्या लॉग इनमध्ये देखील इंडिव्हिज्युअली अलॉटमेंट चेक करायचा पर्याय आहे, त्यामध्ये तुम्हाला कॉलेज मिळालेलं आहे की दिसतंय की नाही. तर ती टॅब अजूनही उपलब्ध झालेली नसेल तर या ठिकाणी तुम्ही जे कॉलेज टाकलेलं होतं त्या कॉलेजच्या लिस्टमध्ये जाऊन पहा की तुमचं नाव आलेलं आहे की नाही. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा मुद्दा, कॅप राऊंड 2चा कट ऑफ किती आहे तुम्हाला कसं पाहता येईल, तर इथंच तुम्ही इथं बघू शकता. ऑनलाईन सिस्टीम हा जो पर्याय आहे होम टॅबवरती, CET सेलच्या होम टॅबवरती जिथं तुम्ही Direct second year B फार्मचा फॉर्म भरला तिथे ऑनलाईन सिस्टीम नावाचा जो पर्याय दिसतो तिथं खाली बघू शकता provisional cut off for CAP round 2, cap round 2चा provisional cut off किती आहे ते देखील यांनी उपलब्ध करून दिलेलं आहे. आता यानंतर पुढची प्रोसेस काय आहे, कॅप राऊंड 2मध्ये जर तुम्हाला कॉलेज मिळाला असेल तर या ठिकाणी 24 तारखेपासून ते 26 तारखेच्या दरम्यान या ठिकाणी तुम्हाला कॅप राऊंड 2मध्ये मिळालेलं कॉलेज जर घ्यायचं असेल तर त्यासाठी जी काही प्रोसेस सीट ॲक्सेप्टन्सची आहे, फ्रीज करायचं असेल मिळालेलं कॉलेज तुम्हाला तर ते करता येणार आहे. तुम्हाला जर आता मिळालेलं कॉलेज परत नको आहे आणि तिसऱ्या राऊंडला जायचं आहे तर तुम्हाला not freeze betterment करता येणार आहे. लक्षात ठेवा, मागच्या कॅप राऊंडवेळी जर तुम्ही या ठिकाणी 1000 रुपये सीट ॲक्सेप्टन्स फी भरली असेल तर पुन्हा ते 1000 रुपये भरायची आवश्यकता नाही आहे. दुसऱ्या कॅप राऊंडमध्ये तुम्हाला पहिल्यांदाच कॉलेज मिळालं असेल आता तर मात्र तुम्हाला सीट ॲक्सेप्टन्स फी ही भरावी लागणार आहे. ती एकदाच कधी ना कधी भरायची असते. तर लक्षात ठेवा, 24 तारखेपासून 26 तारखेच्या दरम्यान दुपारी 3 वाजेपर्यंत तुम्हाला सीट ॲक्सेप्टन्सची जी प्रोसेस आहे, मग फ्रीज करणं, मिळालेलं कॉलेज घ्यायचं असेल तर फ्रीज करणं, मिळालेलं कॉलेज नको आहे पुढच्या राऊंडसाठी जायचं असेल तर बेटरमेंट करणं, हे तुम्हाला दुपारी 3 वाजेपर्यंत करता येणार आहे. आणि 24 तारखेपासून 26 तारखेला सायंकाळी 5 वाजेपर्यंत तुम्हाला जर तुम्ही फ्रीज केला असेल तरच तुम्हाला संबंधित कॉलेजमध्ये रिपोर्टिंग करायचं आहे, ॲडमिशन कन्फर्म करायचं आहे. तुम्ही बेटरमेंट केला असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला जाण्याची आवश्यकता नाही आहे. तर रात्री उशिरा आलेलं हे अपडेट आहे. या ठिकाणी इन्स्टिट्यूट वाईज अलॉटमेंट अवेलेबल झालेलं आहे. तुम्ही एकदा स्वतःच्या लॉग इनमध्ये जाऊन पहा, त्या ठिकाणी इंडिव्हिज्युअल अलॉटमेंटची टॅब आणि या ठिकाणी तुम्हाला जे काही अलॉटमेंट लेटर असतं ते अवेलेबल झालेलं आहे की नाही ते चेक करा.
बाकी वेळोवेळी वेबसाईटला येऊन चेक करत राहा, कारण या ठिकाणी बऱ्याचदा काही टेक्निकल इश्यूमुळं अलॉटमेंट लेटर असेल किंवा मग जे इंडिव्हिज्युअल अलॉटमेंट चेकिंगचा पर्याय दिसत नसतो, पण तरीही तुम्ही इन्स्टिट्यूट वाईज अलॉटमेंट जे आहे त्या ठिकाणी जाऊन बघू शकता. तुम्ही जे काही कॉलेज टाकलेले आहेत तर त्या कॉलेजचे जे काही इंडिव्हिज्युअल अलॉटमेंट आलेलं नसलं तर इन्स्टिट्यूट अलॉटमेंट जे आहे त्यामध्ये तुम्ही टाकलेल्या कॉलेजची PDF file open करा आणि तिथे नाव आहे का बघा. त्या ठिकाणी तुमचं नाव असेल तर याचा अर्थ त्या ठिकाणी तुम्हाला ते कॉलेज अलॉट झालेलं आहे असा त्याचा अर्थ होतो. तर ठीक आहे, एवढंच अपडेट आहे. ही माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा. जे कोणी Direct second year B फार्मला ॲडमिशन घेत आहेत त्यांच्यासह हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. Thank you.